नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहेत आप्पे आणि ते खूप हेल्दी बनवायचे आहेत. तर इकडे मी घेतलेले आहे 2 वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत, 1 वाटी उडदाची डाळ घातलेली आहे आणि 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ जाडे आहेत आणि 3 वेगळी वेगळी भांडी घेतलेली आहेत मी. आता हे 3 वेगळ्या वेगळ्या भांड्यांमध्ये हे सगळं स्वच्छ करून मग एकत्र करणार आहे. तर बघा, तांदूळ वेगळे धुतलेले आहेत, हिरवे मूगसुद्धा वेगळे धुतलेले आहेत आणि उडदाची डाळ आहे तीसुद्धा वेगळी धुतलेली आहे. कारण काय होतं, बारीक धूळ कचरा त्याच्यावरती असतो, तो निघून जातो. आणि आता इकडे मी हे भिजत ठेवलेलं आहे. आता सकाळचे मला वाटते 8:30-9 वाजलेले आहेत, तर तेव्हा मी भिजवत आहे. आणि संध्याकाळी आता 9-10 वाजता मी काय करणार, हे मिक्सरला पीठ करून ठेवणार, बारीक करून ठेवणार. तर बघा, संध्याकाळपर्यंत खूप चांगलं भिजलेलं आहे आणि आता मी मिक्सरला पहिला बारीक करून घेते. तर कुकरमध्येच हे ओतलेलं आहे मी पीठ सगळं. आणि इकडे आता आपण चटणीची तयारी पहिला करून घेऊया. तर इकडे ओलं खोबरं जे आहे ते खवललेलं माझ्याकडे नव्हतं, म्हणून मग मी नारळ फोडलेलं आहे आणि नारळाचे तुकडे तुकडे करून पहिलं मिक्सरला बारीक करून घेते आणि मग बाकीच्या वस्तूसुद्धा घालते. तर नारळाचे तुकडे तुकडे करत आहे मी. तर बघा, अशा पद्धतीने एक अख्खा नारळ जो आहे त्याचे तुकडे मी घातलेले आहेत आणि मिक्सरला बारीकसुद्धा खोबरं करून घेतलेलं आहे. मग त्याच्यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर घातली, कारण चटणीला कसा जर हिरवा कलर आला ना तर चटणी खरंच खूप छान दिसते. चवीनुसार तुम्ही मिरच्या घालू शकता, 1 चमचाभर जिरे, कढीपत्ताचा एक डहाळा, 1 इंच आलं आणि 1 गड्डा लसणाचा मी घालून याच्यामध्ये एक वाटीभर पाणी घातलेलं आहे. आणि छानशी अशी आपली चटणी बघा इकडे बारीक झालेलं आहे चटणीचं साहित्य. तर आपण हाताने अजून बघूया एकदम बारीक झाले का. तर बघा, छान अशी स्मूथ आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपल्याला फक्त याच्यावरती फोडणीची तयारी करायची आहे. तर आता आपण काय करूया, एका भांड्यामध्ये हे ओतून घेऊया. चटणी आपली जी आहे ती छान एकदम एकदम स्मूथ झालेली आहे. आणि आता भांड्यामध्ये ओतून घेऊया. आणि इकडे आता फोडणीचं पॅन ठेवलेलं आहे, 2 चमचे होईल एवढं तेल घातलेलं आहे मी. तेल चांगलं तापलेलं आहे, याच्यामध्ये आता राई घातलेली आहे, जिरे घालूया आपण, थोडासा हिंग घालायचा आणि कढीपत्ताची एक अर्धा पानं घालायची. मस्त अशी कुरकुरीत फोडणी झाली पाहिजे.
तर बघा आता आपण गॅस बंद करूया. फोडणी जरा थंड होऊ दे आणि टोपामध्ये हे मी सगळं काढून घेतलेलं आहे चटणीचं साहित्य. आता याच्यामध्ये आपण मीठ घालूया. सेंधव मीठ मी चवीनुसार घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर चांगलं एकदा मिक्स करायचं चमच्याने आणि मग याच्यावरती मी आता फोडणी घालणार आहे. चटणीला कलर पाहू शकता तुम्ही, छान असा हिरवागार कलर आलेला आहे, कारण मी कोथिंबीर घातलेली आहे याच्यामध्ये जास्त जरा, कारण कलर असा असेल ना तर चटणी खरंच बघायला आणि खायलासुद्धा अप्रतिम वाटते. आणि अशी कुरकुरीत फोडणी जी आहे ती मी आता चटणीवरती ओतलेली आहे आणि आता परत एकदा मी एकजीव करून घेत आहे चमच्याने. तर इकडे मी आता आप्पेचं जे भांडं आहे त्याला तेल लावून घेणार आहे. तर आप्प्याच्या भांड्याला मी तेल लावून गॅसवरती ठेवलेलं आहे, चांगलं तापलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मी पीठ सोडत आहे. तर पीठ बघा आपण एकदम असं प्लेन घातलेलं आहे. तर आपले आप्पे आपल्याला बघायचे आहेत की टम्म चांगले फुगतात का. तर सगळे जे भांडे आहेत त्याच्यामध्ये मी सगळ्यामध्ये घालून घेते आणि आपल्याला जास्त नाही घालायचं आहे, पूर्ण भरेपर्यंतच घालायचं आहे. आप्पे आपले टम्म फुगतीलच, कारण हिरवे मूग आपण घातलेले आहेत, अगदी हेल्दी होणार आहेत आपले आप्पे. तुम्ही याच्यामध्ये पोहेसुद्धा घालू शकता, पण मी काय पोहे घातलेले नाही आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे. तर बघा आप्पे आपले किती सुंदर फुगलेले आहेत, म्हणजेच याचा अर्थ आपलं पीठ जे आहे हे खूप छान तयार झालेलं आहे. आणि आता आपण काय करूया, आप्पे आपण पलटी करूया. दोन्ही साईडने आपल्याला छानसं भाजून घ्यायचं आहे, खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर आप्प्यांना पाहू शकता एका साईडने तरी कलर फार सुंदर आलेला आहे. जसे जसे आप्पे आपले तयार होत आहेत तसे तसे मी आप्पे त्यांना पलटी करत आहे. छान आपल्याला खरपूस असे हे भाजून घ्यायचे आहेत दोन्ही साईडनी. तर जे तयार झालेले आहेत त्यांना मी उलटं करते, बाकीचे उलटे करेपर्यंत इकडचे पण भाजून होतील. आणि कलर बघा तुम्ही, खूप सुंदर कलर आलेला आहे. आणि मोरे साहेब आता वाट बघतायत नाश्त्याची, तर मोरे साहेबांना पहिला मी नाश्ता देते.
तर आपले आप्पे जे आहेत ते बघा, खूप सुंदर आपल्या आप्प्यांना कलर आलेला आहे. तुम्ही मुगाच्या डाळीचं, मुगाची जी डाळ आपण जी भिजवली होती अख्खे मूग, तर त्याच्यापासून तुम्ही छान डोसेसुद्धा करू शकता. तर यातलं जर पीठ उरलं तर मी याचे डोसेसुद्धा करेन. तर बघा, दोन्ही साईडने आपले आप्पे जे आहेत ते छान असे खरपूस भाजलेले आहेत. कलर पाहू शकता, खूप सुंदर कलर आलेला आहे. आणि एका प्लेटमध्ये मी चटणीसुद्धा घेतलेली आहे. आणि पहिले झालेले आहेत आप्पे, तर मी मोरे साहेबांना पहिले देते आणि जर पीठ उरलं तर मग मी याचे डोसेसुद्धा बनवेन. तर अशा पद्धतीने तुम्हाला आपले आप्पे जे आहेत ते कसे वाटले नक्की सांगा. चला तर मग काळजी घ्या.